नमस्कार. सिन्नर तालुका, नाशिक जिल्ह्यातील एक मुलगी आहे. पोलीस खात्यामध्ये ती सर्व्हिसला आहे आणि वायरलेस ऑपरेटर हवालदार पदावरती आहे आणि मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीची जन्मतारीख 92ची आहे. तिची जी अपेक्षा आहे, मुलगा हा निर्व्यसनी असावा. ती गव्हर्मेंट सर्वंट असल्यामुळं शक्यतो गव्हर्मेंट सर्वंट मुलगा भेटला तर उत्तमच. जर गव्हर्मेंट नसेल तर ऑदर क्षेत्रातला समजा एखादा चांगला व्यावसायिक असेल तरी त्यांना तो चालतो. आणि मुलीला एक अपत्य मुलगी आहे, त्यांचा काही कारणास्तव घटस्फोट झालेला आहे. अशी घटस्फोटीत अपत्यासह म्हणजे मुलगी, तिची लहान छोटीशी मुलगी आहे, त्या मुलीसह स्वीकारणारा अनुरूप जोडीदार तिला अपेक्षित आहे. ती गव्हर्मेंट सर्वंट असल्यामुळं पोलीस खात्यामध्ये हवालदार पदावर आहे आणि पोस्ट आहे तिची. तर अशा पद्धतीचं तिला नाशिक भागातील स्थळ असेल तर उत्तमच, किंवा नगर, पुणे, संभाजीनगर असं भागाची काही तशी मर्यादा नाही, कारण तिची बदली होऊ शकते. तसेच मुलगी घटस्फोटीत आहे, मुलगा फ्रेश भेटला तरी आनंद, नाही फ्रेश भेटला तर घटस्फोटीत असला तरी चालतो. मुलगी ही किती श्रीमंत स्थळ असेल तर तिला जॉब करायची इच्छा आहे, कारण तिचा गव्हर्मेंट जॉब आहे, ती सोडणार नाही. त्याच्यामुळं असं तिच्या जॉबला प्रथम प्राधान्य प्राधान्य देणारा, तिला समजून उमजून घेणारा आणि तिच्या बाळाला आपलं स्वतःचं बाळ म्हणून स्वीकारणारा असा अनुरूप जोडीदार तिला पाहिजे. हे बघत असताना ते आई वडील, फॅमिली बॅकग्राऊंड तिचा सगळा सुशिक्षित आहे. त्यामुळं त्यांनी मला फोनवर सांगितलं का जातीचा नाही भेटला तरीही चालेल, अदर कास्टसुद्धा चालू शकतो. म्हणून जातीची कुठली अट नाही, फक्त नोकरी करणारा, समजदार आणि निर्व्यसनी प्रथम असावा. कारण पहिला जो प्रसंग झालेला आहे तो व्यसनी असल्यामुळं घटस्फोट घ्यावा लागला. तसा आता घटस्फोटीत असला तरी चालेल, पण मुलगा हा निर्व्यसनी असावा. ब्राह्मण, मारवाडी, मराठा असं कुठलीही जात त्यांना चालते.
तर त्या आईचा मला दोनदा फोन आला, सोनवणे साहेब तुम्ही स्पेशल मराठा समाजासाठीच करतात, मी तुमचे यूट्यूब चॅनलवर बरेचसे व्हिडिओ बघितले, मला तुमचं काम आवडलं, म्हणून माझ्या मुलीसाठी माझ्या मुलीचा हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनलला टाका, आमच्यासाठीही थोडं सहकार्य करा. म्हणून मी शक्यतो इंटरकास्ट माझ्याकडं अजून तरी नाही, पण त्या आईच्या आग्रहास्तव आणि त्यांच्या वर आलेल्या प्रसंगामुळं त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. तर ह्या असा चांगला अनुरूप त्यांना स्थळ पाहिजे म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. बऱ्याच वेळेस कसं जातीचं असेल तर प्रत्येक जातीमध्ये त्यांच्या त्या अपेक्षा असतात, म्हणून त्यांनी थोडंसं आपल्याला उच्च शिक्षित, उच्च विचाराचा, सुंदर, समजदार, निर्व्यसनी असा मुलगा पाहिजे, तर आपल्यालाही थोडीशी जातीच्या पलीकडे गेलं तरी काही हरकत नाही, असा त्यांचा निर्णय झालेला आहे. म्हणून असा समजून उमजून घेणारा निर्व्यसनी ब्राह्मण, मारवाडी, मराठा, अदर कुठलीही कास्ट असेल तरी चालेल, प्रत्यक्ष भेटी आणि ते विचार करतील. तर त्यांच्यासाठी संपर्क नंबर आहे 9403414087. कारण हा माझाच नंबर त्यांनी द्यायचा सांगितला. ज्यावेळेस असं योग्य स्थळ असेल तर त्यावेळेस मग मुलीच्या वडिलाचा किंवा आईचा नंबर दिला जाईल.